गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत तो खूप छान आणि सोपा आहे. सोपा म्हणजे कसा, या हा विषय सगळ्याच विद्यार्थ्यांना आवडतो. तुम्ही जर आधी हा घटक केलेला असेल तर तुम्हाला त्यात सहजता समजेल आणि जर नसेल केला तर तुम्ही बारकाईने समजून घ्या, खूप सोपा वाटेल. हा घटक नवोदय परीक्षेला मोठ्या प्रमाणात असतो, म्हणजे यावर जवळजवळ चार प्रश्न असतात, चार ते पाच प्रश्न. त्यानंतर शिष्यवृत्तीला यावर दोन प्रश्न असतात. शिष्यवृत्तीला याला दोन प्रश्नांचा भारांश आहे, याच्यात चार ते पाच प्रश्न असतात. आणि असाच प्रश्न यानंतरच्या वेगवेगळ्या परीक्षांमध्ये सगळीकडे आहे. तुम्हाला मंथनला सुद्धा असेल, त्यानंतर आणखी सगळ्याच स्पर्धा परीक्षा ज्या आहेत अगदीच लहान घटकांपासून पहिली दुसरी तिसरी पासून हा राज्यसेवेपर्यंत सुद्धा घटक आहे. ठीक आहे, आणि इतरही तुम्ही ज्या सगळ्या स्पर्धा परीक्षा क्लेरिकल वगैरे त्याला सुद्धा आहे. ठीक आहे, मग आता आपण काय करू, या घटकामध्ये आपल्याला नेमकं करायचंय काय ते समजावून घेऊ. बघा, या घटकात आपल्याला प्रतिमा समजावून घ्यायच्यात. प्रतिमा आणि प्रतिबिंब हे दोनही शब्द एकमेकांना समानार्थी आहेत, समान अर्थाने वापरलेले असतात, म्हणजे यामध्ये वेगळेपणा काहीच नाही. प्रतिबिंब कशाला म्हणतात ते सांगतो. ज्यावेळी तुम्ही आरशासमोर उभे राहता, आरशात जे दिसतं ना, तुम्ही इथं उभे आहात समजा, असे तुम्ही इथं उभे आहात आणि आरशात जे दिसतं याला प्रतिबिंब म्हणतात. हा या बाजूने आरसा असतो. आपल्याला परीक्षेमध्ये याच बाजूने आरसा दिलेला असतो, बहुतांशी उजव्या बाजूला आरसा दिलेला असतो आकृतीमध्ये काढताना, आणि त्या उलट कधी कधी आरसा खाली असू शकतो पण तो नसतो जवळजवळ, म्हणजे अशा प्रकारे नसतं. पाण्यातलं प्रतिबिंब मात्र खाली असतं. ठीक आहे, उजवीकडे आरसा असतो, त्याची इमेज तुम्हाला तिकडे शोधायची असते, ती आपण समजावून घेणार आहोत. ठीक आहे, तर <clears throat> मी एक आकृती काढतो आणि त्याचा आरशातलं यानंतर या व्हिडिओमध्ये आपण त्याची ट्रिक पण समजावून घेणार आहोत. ठीक आहे, आता <clears throat> आधी आपण एक आकृती काढू आणि ती समजावून घेऊ. बघा, अशा प्रकारे समजा तुम्हाला चौकोनात आकृती दिलेली आहे, हीच आकृती आपल्याला कागदावर सुद्धा समजावून घ्यायची आहे. हा जो चौकोनात दिलेला आहे हा बाण आहे, बाणाचं चित्र आहे. इकडून तुम्हाला आरसा दिलेला आहे, आरशाला अशा प्रकारे हे दाखवलेले असतात रेषा. ठीक आहे, म्हणजे हा आरसा तुम्हाला इकडे आहे आणि तुम्हाला या आरशा ह्या आकृतीचं प्रतिबिंब कसं पडेल याचे पर्याय दिलेले असतात. आता मी इथं पर्याय देत नाही, सरळ उत्तर सांगतो. बघा, ही आकृती तुम्हाला डावीकडे दिली आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याची उजवीकडे इमेज विचारलेली असेल, यात काय बदल होतो तो आपण लक्षात घेऊ. ठीक आहे, बघा यामध्ये बदल असा होतो, जी डावीकडचा भाग आहे हा हाच तुम्हाला आरशात लगेच इथे दिसतो उजवीकडे, म्हणजे या भागानुसार ही आकृती अशी आधी सुरुवातीला हा भाग दिसतो. आलाय लक्षात? म्हणजे डावीकडे जो त्रिकोण आहे तो इकडे उजवीकडे गेला. त्यानंतर याची जी शेपटी आहे किंवा बाणाचा जे मागचा भाग आहे तो तुम्हाला असा दिसेल. हा बदल, हा इथं डावी बाजू आहे, याचं प्रतिबिंब उजवीकडे जाताना असं होतं. ठीक आहे, हा मधला आरसा आहे. <clears throat> मी काय सांगतो बघ, लक्षात आलंय का? हा त्रिकोण तुमचा, या त्रिकोणाची ही जी बाजू आहे ना, हीच बाजू तुम्हाला सर्वात आधी दिसेल. ठीक आहे, मग आता यात जर असं वर्तुळ असेल तर हे वर्तुळ कुठं दिसेल? इकडे याच्यात नाही दिसणार, इथं दिसणार नाही, हे सुद्धा तुम्हाला इथेच दिसतं. ठीक आहे, आता आपण याची ट्रिक समजावून घेऊ. तुम्ही सर्वांनी जर तुम्ही आता व्हिडिओ बघत असाल, तुमच्याकडे कागद असेल तर एक कागद घ्यायचा आहे, वहीचा कागद, आणि त्याला घडी मारायची. ठीक आहे, या कागदाला सेंटरला मी घडी मारलेली आहे मध्ये. इथं हा जो कागद आहे ना, याच्यामध्ये सेंटरला घडी मारायची. मग आता ही जी घडी आहे ही मी ओपन केली बघा, याच्यामध्ये इकडे इथं आरसा काढलाय, जसं आपण इथं समजावून घेतलं तसंच इथं काय केलं आपण, इथं आरसा काढलेला आहे, त्याच्या समोर आता कागद धरलाय. <coughs> आपण आता कागदावर समजावून घेऊ. तुम्हाला जर करायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करा, कागद घ्या आणि त्याच्यावरती अशी आकृती काढा. ओके, बघा तीच आकृती इथं जी सेम घेतलेली तीच आकृती आहे आणि या आकृतीची इथं मध्ये घडी मारलेली आहे. आता ही घडी आपण दुमडून घेऊ. मागच्या बाजूने जे उठलंय ना हे तुमचं उत्तर आहे. मागच्या बाजूने जे उठलंय ते तुमचं उत्तर आहे. बघा मी परत एकदा सांगतो, आता मी समोर कागद धरलाय, येतंय लक्षात? हा जो कागद आहे ना समोर, या कागदावरती मी आकृती तयार केलेली आहे. येतंय बघा, या आकृतीवरती इथे आहे. जेव्हा मी कागदाला अशा प्रकारे घडी मारतो ना, ही घडी मारली, घडी मारल्यानंतर मागच्या बाजूने त्या आकृतीचं प्रतिबिंब येतंय. ठीक आहे, बघा मी परत आता ते रेखाटून दाखवतो तुम्हाला. ही समोरनं दिसणारी आकृती होती आणि हिला घडी मारल्यानंतर मागची बाजू आपोआप जी पुसट होती ती मी थोडी स्पष्ट केली. ठीक आहे, मग ती स्पष्ट केल्यामुळे तुमच्या लक्षात येईल. आता मी इथं लावतो बघा, इथं तुम्हाला दिसेल की नाही माहित नाही स्क्रीनवर मला, पण बरोबर बघा या बाजूने या आकृतीच्या उलट आकृती या बाजूला आपोआप येते. येतंय लक्षात? म्हणजे आपण काय केलं, सुरुवातीला कागद घेतला. तुम्ही परीक्षेला बसल्यानंतर सुद्धा कोरा कागद वापरू शकता. परीक्षेला जी आकृती तुम्हाला दिलेली आहे प्रश्नामध्ये ती तुम्ही काढून घ्यायची आणि बरोबर त्या कागदाला घडी मारायची. घडी मारल्यानंतर मागच्या बाजूने तुम्हाला एक पुसट आकृती मिळते, पुसट. ती पुसट आकृती तुम्ही डार्क केली की तुम्हाला याचं प्रतिबिंब मिळतं. ठीक आहे, बघा आता यामध्ये आपल्याला काय काय येऊ शकतं. यात येतील तुम्हाला अंक, अंकांच्या आकृत्या विचारल्या जातील. त्यानंतर तुम्हाला यामध्ये अक्षरे येतील, अक्षरे असतील. अंक, अक्षरे आणि वेगवेगळ्या आकृत्या असतात ज्यांचे प्रतिबिंब तुम्हाला शोधायचे असतात. ठीक आहे, ज्यांचे प्रतिबिंब शोधायचे असतात. आता मी एक प्रश्न देतो, मग समजावून घेऊ आपण. आता आपल्या समोर आपण प्रश्न घेतलेला आहे. हा प्रश्न इथं आरसा आहे तुमचा, ही प्रश्नाकृती आहे, आकृती क्रमांक एक. ठीक आहे, आणि पर्यायामध्ये चार आकृत्या देतात, मी तुम्हाला तीनच दिल्यात. ठीक आहे, वेळ जाऊ नये म्हणून. बघा पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक दोन आणि पर्याय क्रमांक तीन आहे. ओके, तिसरा बघा तुमच्या समोर आता आरसा या बाजूने दिलेला आहे, उजवा. प्रश्न नीट समजावून घ्या, आकृती बघितल्यानंतर सुद्धा उत्तर लगेच येऊ शकतं. उत्तर तुम्हाला शोधायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करू शकता आणि त्याचं उत्तर काढू शकता. ठीक आहे, बघा यामध्ये काय केलेलं आहे, एक चौकोन बाहेर नाही, चौरसामध्ये एक त्रिकोण आकृती दिलेली आहे, ज्यामध्ये या त्रिकोणाचं टोक आरशाच्या दिशेने, बरोबर. मग आता ही डावी बाजू आहे. उत्तर आला असेल तर व्हेरी गुड, तुम्ही कमेंटमध्ये कळवू शकता. डावी बाजू आहे, उजवीकडे जाताना काय होतंय बघा, यामध्ये मी इथं जागा ठेवली होती तुम्हाला आकृती समजावून सांगण्यासाठी. हा जो त्रिकोण आहे ना, हा असा काढलेला आहे, बरोबर. हा जो पॉइंट आहे इथून सुरुवात होईल, हा डावीकडचा पॉइंट इथं उजवीकडे जाईल, ही बाजू वरती जाईल, बघा ही बाजू वर गेली, त्यानंतर हा त्रिकोण झाला. अशी आकृती कुठे येते का बघा. आता ही आकृती उलट आहे, ही तर यात जुळणार नाही, बरोबर आहे. मग आता राहिला खालचा त्रिकोण, खालचा त्रिकोण इकडे गेला असा. जर तुम्ही कागद आधीचा ट्रायल मध्ये घेतला असेल तर त्या कागदावर छोटीशी आकृती काढून बघा, तुमचं उत्तर आपोआप येईल. आकृती काढायची असेल तर व्हिडिओ पॉज करा. ओके, आकृती जर तुम्हाला काढायची असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि याला फिरवून बघा. आता ही जी खालची इमेज आहे ना, ही इकडंच येणार आहे, खालीच येणार. इथं हा त्रिकोण पूर्ण भरलेला आहे, हा रेखांकित आहे, त्याच्यामुळे याला मी रेखांकित करत आहे. ठीक आहे, याला आपण काय केला, याला फुल केला. ओके, आता ही आकृती तुमच्या लक्षात येईल. कुठे आहे बघा, पर्याय क्रमांक तीन. पर्याय क्रमांक तीन हे या आकृतीचं उत्तर आहे. ओके, आलंय लक्षात? म्हणजे अशा प्रकारे जो घटक तुमचा डावीकडे, इथं माझा हात आहे, असा गेल्यानंतर असा हात कसा होईल बघा. परत आपण समजावून घेऊ. इथं असा हात आहे, समजा हा असा हात आहे, हा जर इकडे गेला तर हा या बाजूला येणार आहे. म्हणजे हाताची जी करंगळी आहे ना, माझी करंगळी आरशात इथं असेल तर ही करंगळीच माझ्या इकडे गेल्यानंतर जवळ येईल बघा. हे आता उलट करून दाखवले तरी करंगळी जवळ येईल आणि इकडचा अंगठा दूर जाईल. तसा हा जो जवळचा भाग आहे ना, हाच जवळ आला. परत सांगतो, डावीकडचा भाग जवळ आला आणि ही जी लांबचा त्रिकोण होता हा लांबच ठेवला. येतंय लक्षात? डावीकडची बाजू उजवीकडे जाते. ठीक आहे, चला आता आपण पीडीएफ मधले प्रश्न समजावून घेऊ.
आता या पीडीएफ मधले प्रश्न जर सोडवायचे असतील तर प्रश्नांच्या समोर माझा व्हिडिओ तुम्ही पॉज करू शकता, व्हिडिओची आकृती झूम करून तुम्हाला बघता येईल. ठीक आहे, बघा इथं याच्यामध्ये आपल्याला तोच प्रश्न आपण घेतला होता, पहिला प्रश्न. पहिल्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आता इथं दिसेल. हा बाण इकडे आहे तर इकडे येणार नाही, हे उत्तर येणार नाही. बाणाची दिशा या बाजूला आहे, हा जो पॉइंट आहे तो एक्झॅक्ट तुम्हाला इकडं आलेला दिसेल. इथं चौथा बाण वरती जाणार नाही, बाण खाली जाणार नाही. ठीक आहे, चौथा प्रश्न उत्तर होईल. ओके, चला पुढची आकृती बघू. दुसरा प्रश्न आपल्या समोर आहे. यामध्ये परत तुमच्या समोर कागद असेल त्याचा सराव अवश्य करा. कागदावर ही आकृती काढून घ्या, यासाठी आकृती झूम करा. बघा यामध्ये काय दिलेलं आहे, हा चौकोन आहे, हा जसाच्या तसा राहणार आहे. ठीक आहे, जसाच्या तसा राहील, सगळीकडे चौकोन आहे. ही जर वरची बाजू असेल विद्यार्थी मित्रांनो, ही जर वरची बाजू असेल तर हा त्रिकोण इथे असाच वर राहील. वर राहिलेला त्रिकोण कुठे बघा, असाच वर राहील, म्हणजे आपल्याला दुसऱ्या आकृतीत ते मिळते. ठीक आहे, याची जी वरची बाजू आहे ना ती बरोबर वर राहील. यामध्ये काय केलं, इथं त्रिकोण फिरवला, असा फिरणार नाही. खाली गेलेल्या आकृत्या तर सरळ सरळ चुकीच्या आहेत. इथंच या दोन आकृत्यांमध्ये कन्फ्युजन होतं, पण हे उत्तर आपलं पर्याय क्रमांक किती येतोय, दोन येतोय. ठीक आहे, आलं लक्षात? ओके, चला आता तुमच्या समोर तिसरा प्रश्न आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न आहे, त्याचं उत्तर मी मुद्दाम झाकून ठेवलेलं आहे. तुमच्याकडे कागद आहे असं अशी अपेक्षा करतो. तुम्ही कागदावरती सरळ सरळ आता आरशाची आकृती काढून घ्या, त्याच्या पुढे नंबर्स लिहायचे. अंक काढणं सोपं आहे, मी तुम्हाला ते दाखवणार आहे त्या इमेजेस कशा काढायच्या त्या. बघा इथं दोन दिलेला आहे, आता जो दोन आहे आणि एक आहे बघा इथं, ठीक आहे, एक आहे, या एकला शेपूट नाही पण आपण काढले. तर आता काय करायचंय, तुम्ही तिकडं काढताना सरळ सरळ एकची दांडी सरळ घ्यायची, त्यानंतर याची दांडी, याची जी दांडी आहे ती फिरवून घ्यायची. ओके, खालची शेपूट काढायची बघा, आणि हा जो दोन आहे हा दोन असा उलटा खालून सुरुवात करायची. आलंय लक्षात? दोनला काय करायची, खालूनच सुरुवात करायची आहे. अशी आकृती कुठे आहे बघा बरं, जिथं एक आधी आहे याच्यात आहे. ठीक आहे, ही एक आकृती आहे जिथं परत एक आधी आहे. या दोन आकृती आहेत, या दोन तर चुकीच्या आहेत, बरोबर. मग इथं असा असताना त्याच्यानंतर असा फिरलेला दोन कुठे आहे, असा दोन कुठे आहे बघा. ओके, हा इथं आहे पण एक मात्र यात चुकलेला आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे, काय येतंय, पर्याय क्रमांक एक. आता आपण आपलं उत्तर चेक करू, इथं आहे का, बघा बरं उत्तर आहे का? ओके, बरोबर. म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर होतं. ठीक आहे, आलं लक्षात? अंकांमध्ये काय होतंय आपण परत समजावून घेऊ. ओके चलो, ठीक आहे. आता मी तुमच्या समोर इंग्रजीमधली अक्षरं ठेवलेली आहेत. काय आहेत अक्षरे? यांची उत्तरं मी समोर मांडलीत, वास्तविक ती मांडायला नको होती, पण आता उत्तरं मांडलेली आहेत, लक्षात घ्या. इकडं तुम्हाला प्रश्न आकृती दिलेली आहे. ठीक आहे, या सगळ्या प्रश्न आकृत्या आहेत आणि याचं उत्तर तुम्हाला इकडं दिसतंय. आरशात गेल्यानंतर काय होतं, ए मध्ये अजिबात बदल होत नाही. बघा ए काय आहे, ए जसा इथे आहे ना, जसा ए इथे आहे तसा ए मध्ये बदल होत नाही. ओके ठीक आहे, बघा ए जसा आहे तसाच इथे राहणार आहे. म्हणजे काय, आपण स्वतंत्रपणे काढून बघू. ए जर इथं असा आहे तर याला जरी फिरवला तुम्ही तरी इकडच्या बाजूने असा येईल आणि असा येतो. ठीक आहे, म्हणजे ए जसा आहे तसाच राहतो. मात्र इथं हा जो बी काढला ना हा असा राहत नाही. ओके, बी जो असा राहिलाय तो असा राहत नाही. बघा इथं मी बी काढतो, बी इथं स्वतंत्रपणे काढून दाखवतो. बी ला तिकडं गेल्यानंतर काय होईल, ही जी बाजू आहे ना याची, ही बाजू ही बाजू जवळ येणार आहे. आधी काय येणार आहे, ही बाजू जवळ. समजले? म्हणजे हा जो बी आहे असा, हा इथं येणार नाही. दिसतंय? ए ला तुम्ही समान केलं तर होणार नाही. मात्र तुमचा जो बी आहे, बीचं जे पोट आहे ना, दोन्ही बीचं पोट पुढे आलेलं, हे जे पोट आहे हेच पोट तुम्हाला आरशामध्ये आधी दिसेल असं, आणि मग असं दिसेल. आलंय लक्षात? समजलंय? त्यानंतर सीच आहे, सी मात्र जसा आहे तसाच राहणार आहे. म्हणजे काय, तुम्ही या आकृत्यांचा सराव परत करू शकता. ठीक आहे, बघा यामध्ये सी जो आहे ना, हा इथं सी दिलेला आहे, हा सी मी इथं काढला आहे. ओके, मग आता सीचं काय आहे हो, जवळ समोर काय आहे, दोन तोंड. मग ही दोन तोंड आपण इथं घेतली आणि हे पोट इकडून फिरून घेतलं. काय झालं बघा, सी अशा पद्धतीने जसाच्या तसा फिरला. आले लक्षात? <clears throat> मग डी, डी सुद्धा बीच्याच नियमाने चालतो. तुम्हाला जर या दोन प्रश्नांची उत्तर परिपूर्ण पाहिजे असतील, सगळी अक्षरं एका रांगेत काढा एका पानावरती, पानाला मध्ये घडी मारा आणि तुम्ही स्वतः त्याची उत्तरं उलट करून बघा. ठीक आहे, आणि जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही मला ते ह्याच्यामध्ये टाकू शकता. ठीक आहे, त्याच्या इमेज बघा. आता इथं डी आहे, आपण परत इथं डी बघून घेऊ, डी सुद्धा काढून बघू आपण. जर आपल्याला डी काढायचा असेल, समोर इथं डी घेतला, डी आहे आणि इथं आरसा आहे स्वतंत्रपणे. बघा तर हा डी काय होईल, इकडचं जे पोटाचा भाग आहे ना डीचा, तिथून सुरुवात होईल.
असा डी. आलं लक्षात? बघा इथं मी डी काढलेला आहे. आपण सी बघितला, सीचं जे आहे तेच फक्त इकडं उलट झालं. बीचं मात्र सगळा बी, बी ची ही जी दांडीची रेषा ही इकडून आली. ई ला काय होतंय बघा आता, ई चा जो आहे तो समजून घ्यायचा आहे. ई ची जी समोरची तोंड आहेत ना तीन, ती पुढे येणार आहे, ती पुढे येणार आहे. इथं काय होतं, इथं तुम्हाला सरळ उत्तर दिसतंय म्हणून सोपं वाटेल. परीक्षेमध्ये तुम्हाला गोंधळात टाकायला चार पर्याय असतील, दोन पर्याय आधी वगळायचे पन्नास टक्के, नंतर उत्तर पाहिजे. ही जी ईची तोंड आहेत ही इकडून येतील आणि त्याच्यानंतर त्याची सरळ लाईन येणार आहे. ओके, आलं लक्षात? आता आपण काही अक्षर समजावून घेऊ. चला ठीक आहे, अक्षर बघू, अक्षर अंक बघू. आता आपल्या समोर स्क्रीनवरती अंक दिसत आहेत बघा. ठीक आहे, अंक. ओके, मग आता आपल्याला हे अंक इकडे उजवीकडे गेल्यानंतर कसे दिसतील बघायचे. बघा आता याची सुरुवात केल्यानंतर ही जर ए ची एक दांडी अशी असेल एकची, तर ही अशीच राहील. मग इकडे जे डावीकडे तोंड आहे ते त्याचं उजवीकडे जाणार. ओके, म्हणजे अशा प्रकारे होणार. तुमच्याकडे कागद उपलब्ध असेल तर त्याला घडी मारा, एका बाजूने सरळ अंक काढा आणि त्याचं फोल्ड करा, बरोबर मागची बाजू तुम्हाला उत्तरात मिळणार. आता इथे ही जी शेपटी आहे ना, ही शेपटी आधी सरळ येईल आणि त्याच्यानंतर त्याचं तोंड येईल. ओके, त्यानंतर तीनचा काय आधी आहे बघा, हा त्याचा पाठीचा भाग आहे, मग हा तीनचा पाठीचा भाग आधी येईल आणि तीन हा उलट होईल. ठीक आहे, उलट होईल. ओके, लक्षात आलं? इकडे त्याचं तोंड होतं ना, पण इकडे तो सहा दिसणार आहे. त्यानंतर चारचं काय आहे बघा बरं, चारचं काय आहे, चारचं जी ही जी बाजू आहे चारची, ही बाजू अशी राहील, त्यानंतर असा फिरणार आहे चार. आलाय लक्षात? ओके, आता पाच आपण बघू. ठीक आहे, पाचची ही बाजू बघा, पाचची कोणती बाजू आहे पुढे ही, त्याच्यानंतर असा आणि असा गेला, फिरलाय. आलंय लक्षात? का इकडं पाच परत स्वतंत्र काढून बघायचा. बघा बरं, पाच असा आहे, मग असा जो आहे ना तो आधी मी असा काढून घेतो, काढला. ओके, आता ही जी बाजू आहे ती बाजू मी इकडून काढतो, झाला पाच तयार. ओके, सहा बघा बरं काय होतंय, सहा तयार केलेला आहे. <clears throat> आता सहाची कोणती बाजू आधी आहे, ही जी बाजू आधी आहे ही, मग ही सहा असा, हे जे वर्तुळ आहे हे आत गेलं. आलंय लक्षात? मग अशाच प्रकारे तुम्ही मराठीचे अंक सुद्धा काढून बघू शकता. ठीक आहे, चला आता पीडीएफ मध्ये बघू.
आपल्या समोर सराव संच दिलेला आहे. बघा बरं, सराव संचामध्ये सतरावा सराव संच आपण पाहत आहोत. सतराव्या सराव संचामध्ये तुम्हाला इथं आकृत्या दिसतात. बघा ए बी सी आपण आधी त्याच्या आधी समजून घेतल्या. मग आता यामध्ये तुम्हाला सगळ्यात आधी काय आहे, इथं सी आहे, तर मग सी च असा जवळ येणार आहे. काय येणार आहे? सी असा जवळ येईल. ज्या आकृतीत सी आहे बघा, सी चं तोंड इकडनं आहे ते इकडून होईल. मग काय उत्तर येत आहे? तुम्ही व्हिडिओ पॉज करू शकता. ठीक आहे, तुम्ही व्हिडिओ पॉज करू शकता. ठीक आहे, व्हिडिओ तुम्ही पॉज काढला असेल तर तुमच्या लक्षात येईल सी चा जो तोंड होता तो सी ची जी बाजू होती ती बरोबर इकडून आलेली आहे. ही एवढीच आकृती आहे ज्याच्यामध्ये सी आहे. त्यानंतर बी, बीचं जे या बाजूने पोट आलेलं आहे, पोट बघा बरं, हे पोट या बाजूने आलं. ओके, म्हणजे बराबर बीचं पोट अशा बाजूने फिरलंय. आणि ए ला मी आधी सांगितलं होतं ए मध्ये काहीच बदल होत नाही. ओके, उत्तर क्रमांक दोन आपलं. ठीक आहे, कागद असेल, कागदावर केला असेल तरी करून बघा, नसेल तर पुन्हा कागद घेऊन करा. <clears throat> पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न सोपा आहे. एकमेकात गुंतलेल्या आकृत्या नसल्या की प्रश्न लवकर सापडतो. बघा बरं, आता याच्यामध्ये हा बाण खाली आहे, हा बाण खालीच असणार आहे, इकडे गेला तरी बाण खालीच राहणार. हे जे चौकोन आहे हा असाच राहणार, फक्त दिशा या वर्तुळाची जी आहे ना इथं ती या बाजूने परत ते वर्तुळच पुढे राहील. का अशी आकृती कुठे आहे बघा बरं, हे तीन आहेत, हे तर नाही. मग आता या तीन मध्ये बाणाची दिशा खालची बघा कोणती आहे, फक्त एकच आहे. बाकी ह्या बाणाच्या दिशा वर, हे चुकीचं, बाणाची दिशा तिरपी, हे चुकीचं. म्हणजे आपण आधी एलिमिनेट केले, त्याच्यानंतर हा एलिमिनेट केला, वगळला, आणि आता राहिला फक्त उत्तर क्रमांक दोन. यामध्ये बघा बरं जुळणारी गोष्ट, ही इकडून गेली, ही अशी गेली, ओके, हे जवळ आलं, गेले, खालचा बाण आणि वरचा चौकोन. समजलं? पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे. ओके, चल पुढचं बघू. <clears throat> प्रश्न आकृती बघा, चौकोन आहे, त्याच्यानंतर एक रेष आहे आणि हे अशा प्रकारे याला वर्तुळ दिलेलं आहे. आता याच्यामधला मेन भाग तुम्ही वर्तुळ आणि वरच्या रेषेकडे लक्ष द्या, वर्तुळ आणि रेषेकडे. अशीच इमेज तिकडे जाताना वर्तुळच जवळ राहणार आहे. जे आरशाच्या जवळ आहे त्याचा शोध घ्या आधी. काय जवळ आहे बघा, ही आकृती जवळ आहे, बरोबर. आणि रेष बघाल ती लांब जाईल, परत लांब जाईल. म्हणजे ही आकृती जी आहे ती जशीच तशी ती नाही, हे फिरणार नाही. ठीक आहे, म्हणजे ही आकृती जशीच्या तशी परत. पर्याय क्रमांक दोन आले लक्षात, पर्याय क्रमांक दोन.
मग यामध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन आहे. कशामुळे? या वर्तुळामुळे आणि हे वर्तुळाच्या कोपऱ्यात असणाऱ्या डायग्राममुळे. बघा बरं, कोपरा पुन्हा जुळलेला आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक दोन. पुढचं उत्तर तुम्हाला काढायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करा, झूम करा आकृती, हा, आणि बघा बघा बरं आता काय होतंय. इथं दिलेलं आहे दोन, आधी दोन वर लक्ष द्या, जो जवळ आहे त्याच्याकडे पहा. दोन असा गेलास तर दोन कसा होणार आहे? शेपटीकडनं असा. असा दोन कुठे आहे? असा दोन इथे नाही, इथे नाही, इथे नाही. दोन झाला की शून्यात काहीच बदल होत नाही, आठातही काहीच बदल होत नाही. बघा कसा, इकडं शून्य आहे, इथं गेला तर काय होणार आहे हो? शून्यच राहणार, बरोबर ना? शून्य शून्यच. म्हणजे आपण जर म्हटलं इकडून अंड आहे, तिकडून गेलं तरी ते आठ होईल का? नाही, अंडच राहील. ओके, इथून आठ आहे, तिकडून गेला तरी काय होईल? हा वरचा गोळा वरतीच, खालचा गोल खालीच, म्हणजे आठला आठच राहील. ओके, तशा पद्धतीने पर्याय क्रमांक एक हे त्याचं उत्तर आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघा. प्रश्न आकृती पाचवी आहे. हम्म बघा यामध्ये शेवटचा प्रश्न मी सोडून देणार नाही, हा तुम्हाला उत्तर स्वतः काढायचंय. याचं उत्तर काय आहे पाचव्याचं? काढा, पाचव्याचं उत्तर काय येतंय बघा. घटक खूप सोपा आहे आणि इंटरेस्टिंग आहे. ठीक आहे, बघा पाचव्याचं उत्तर. पाच जो आहे ना, पाच कडे लक्ष द्या. पाचाचा जो भाग आहे हा असा होईल आणि असा होईल. सहा जो आहे तो आता अशी आकृती कुठे आहे? अशी आकृती हीच आहे दिसते. ओके, बरोबर आहे. त्याच्यानंतर नऊची दिशा बरोबर अशी फिरली आणि ही फिरलेली. ओके, म्हणजे आपल्या पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर सहावा प्रश्न तुम्ही सोडवायचा आहे. उत्तर खूप सोपं आहे. घटक जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा. त्यानंतर तुम्हाला मी काय सांगतोय लक्षात घ्या. सगळे अंक किमान एक ते वीस पर्यंतचे अंक पूर्ण आकृतीसह काढून बघा, बरोबर. त्यानंतर A to Z पर्यंतचे अंक असे सरळ काढायचे खाली. ठीक आहे, ए बी सी डी, आणि त्यांना प्रश्न आकृतीसारखं तयार करायचं आहे. हा तुमचा सराव जर झाला तर या प्रश्नात तुमचा वेळ वाचणार आहे आणि तो तुम्हाला इतर याच्यात कामाला येणार आहे. ओके, तर हा घटक आवडला असेल तर याला लाईक करा. गाईडमध्ये जर तुम्हाला याचा पान नंबर पाहायचा असेल, गाईडमध्ये हा घटक सापडेल. आपण जी पीडीएफ हे केलेली त्याच्यामध्येही तुम्हाला एकशे बाराच्या आसपास आहे, गाईडमध्ये एकशे त्र्याण्णवच्या आसपास हा घटक आहे. ठीक आहे, चला थांबतोय. आपल्या मित्रांना शेअर करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करा. याचे अजून आपण तीन भाग करणार आहोत, पुढे आकृत्या अवघड होत जातील. चलो ओके, थांबतोय. Good day, bye.